नमस्कार मित्रांनो, baji Blog या मराठी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पहिल्यांदा मित्रांनो, आज मी बहिणीच्या घरी आलो आहे. मलकापूरमधील आमच्या बहिणीचं घर. मार्चमध्ये त्यांची वास्तुशांती झाली, त्यावेळेला मला काही येता आलं नाही. पण आता मी आलो तर आमच्या नवीन घराचं home Tour हा ब्लॉग आमच्या भाचीनेच केलेला आहे. आराध्या तिचं नाव आहे. तेव्हा तो आवडला तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा.
हाय मित्रांनो, तर तुम्ही सर्वजण कसं आहात? तर माझं नाव आहे आराध्या तानाजी साठे. तर तुम्ही यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट सेक्शनमध्ये कमेंट्स करू नका. माझे व्हिडिओ नक्की बघा. हाय मित्रांनो, तर तुम्ही सर्वजण कसं आहात? तर आज मी आमच्या घराचं home Tour करणार आहे. तर हा आहे आमचा हॉल.
इकडे रस्त्यावर कोण नाही बघायचं, रस्त्यावर ये.
इथून बघा, इथे
इथे रस्त्यावर जा आणि ते रस्त्याकडे इकडे आपण डिलीट करता येते नको असलेला भाग. रस्त्यावर जा, तिथं रस्त्यावरून घराकडे दाखवायचं.
दाखवून कसं वाटतं. तर बघा इथून आमचे नको मामा बास आहे नको.
इकडे सगळं घर दिसतंय माग.
तर इथून आम्ही एंट्री करतोय घरात, आमच्या न्यू घरात. तर तुम्ही बघू शकता. तर मी पहिल्यांदा तुम्हाला हॉल दाखवलेला होता. हे बघा,
दाखव, सर्व आपल्याला दाखव. हा हॉल आहे.
हा आहे हॉल.
लायटिंग लावून दाखवायचे का? लायटिंग लावून
बघा, ही आहे लाइटिंग. बघू शकता तुम्ही लाइटिंग.
आता आतमधून दाखवा.
अशा प्रकारे आम्ही लाइटिंग केलेली आहे. तर इथे आमचं वॉशरूम आणि बाथरूम आहे. इथे आम्ही बेसिन केलेलं आहे छोटासा तसा वगैरे. ओके, तर इथे आहे बेडरूम. इथं बेडरूम आहे छान. ओके, इथे माझी दीदी झोपलेली आहे. तर आहे किचन. इथे बघा आहे किचन. किती लागेल घेते इथं. तर आहे आमचा फ्रीज. ह्या फ्रीजमध्ये काही सुद्धा नाही आहे. बघा, इथे आहे भांड्यांचं कपाट. इकडे एक, इकडे एक, इकडे एक खिडकी आहे आणि तिकडे एक खिडकी आहे. इथे आमचं, तर इथे इथला मधला एरिया हा
ही बेसिंग, हे मॉडर्न आधुनिक मॉडर्न पद्धतीचं बेसिंग.
मॉडेल ट्रेंडिंग पद्धतीचं हे बेसिन आहे. तुम्ही बघू शकता.
बरं झालं का?
तर आता मी तुम्हाला टेरेस दाखवते.
चालू करा
चल की, चल की.
काय पडते ना, खाली बघत बघत जा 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 तिकडे
<laughs> कशी जाऊ बाहेर,
जा की तिकडे.
कशी जाऊ,
अशीच जा की चालत, तसंच तसंच नाही कोण काय म्हणते जा.
भीती वाटते बाबा.
बरं ये. वर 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 जा, असं काय असं वर तर म्हणजे जिना पण दिसला पाहिजे.
हाय गाईज, तर इथे आमचं नारळाचं झाड आहे, हे बघू शकता तुम्ही. हे आमचं स्वतःच नाही आहे. हे बघा आमचा टेरेस, एवढा मोठा आमचा टेरेस आहे. तर इथून खूप असा मस्त व्ह्यू दिसतो. आता तुम्हाला दाखवू का? बघा इथे एक मंदिर आहे, गजानन महाराजांचं मंदिर आहे इकडे. तिथे तुम्हाला दिसत असेल या झाडाच्या आडानं. इथे सर्व बिल्डिंग्स आहेत, म्हणजे घरं आहेत.
कॅमेऱ्याकडे बघा, कॅमेरा
तर तिकडे रोड आहे आणि इकडे खूप अशी झाडं आहेत. ओके, इथं पूर्ण असं मस्त व्ह्यू येतो. तर आता चला गाईज, आपण जाऊया खाली. चला bye bye.
उतरताना असं वर धर कॅमेरा, म्हणजे जिना पण दिसतंय.
First time with vlog experience. बघा असा जिना, अशा प्रकारे आमचा हा जिना आहे. तर खूप अशी कचरा आहे. तर आम्ही पोहोचलेलो आहे आमच्या घरात,
हा ना, चला रेकॉर्डिंग
बघू शकता. Bye bye. तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
बंद करू. हां, कर बंद.